आज आपण पाहणार आहोत दिवाळी स्पेशल कुरकुरीत लसूण शेव कशी बनवायची. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहा, सर्वात आधी मी इथे एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडासा लसूण घेतलेला आहे, त्यामध्ये मी चिमूटभर ओवा टाकलेला आहे, ओवा आणि इथे जिरे घेतलेले आहेत, त्यामध्ये थोडेसे पाणी ॲड केलेले आहे आणि हे मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता. आता इथे मी पाव किलो बेसन घेतलेले आहे, त्यामध्ये मी चिमूटभर हळद टाकली आहे, चवीनुसार लाल मिर्च पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतले आहे. आता यामध्ये आपण जे लसूणचे वाटण बनवून घेतले होते ते ॲड करून घेतलेले आहे. पहा, आणि थोडेसे पाणी घेऊन मिक्सरचं भांडं विसळून त्यामध्ये पाणी ॲड करून घेतलेले आहे. आता याचा आपण पीठ मळून घेणार आहोत. पहा, या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या पिठाच्या गाठी होणार नाहीत. थोडं थोडं पाणी ॲड करत पीठ मळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने पीठ मळून घ्यायचे आहे, त्यामुळे पिठामध्ये कुठेही गाठी राहणार नाहीत. पहा, तुम्ही पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी या पद्धतीने ठेवायची आहे, जास्त घट्टही नाही करायचे आणि जास्त पातळही नाही करायचे. पहा, आपले पीठ रेडी आहे आणि मी इथे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आपण चेक करूया तेल तापले आहे की नाही. पहा, तुम्ही पाहू शकता आपले तेल चांगले तापलेले आहे. आता जे पीठ मी बनवून घेतलेले ते शेवग्यामध्ये भरून या पद्धतीने मी तेलामध्ये शेव सोडून घेतलेली आहे. पहा, शेव तेलामध्ये सोडल्याबरोबर बबल्स येतात आणि जसजशी आपली शेव तळली जाईल तसतशी ते बबल्स शांत होतात. यावरून आपल्याला समजते की आपली शेव तळली गेलेली आहे. पहा, या पद्धतीने थोडंसं डीप करत शेव छान तळून घ्यायची आहे. आता मी इथे सुरुवातीला शेवगा भरताना तुम्हाला दाखवायचा होता, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्यामुळे मी इथे तुम्हाला दाखवत आहे शेवगा भरलेला. आणि मी अजून एक शेवेचा घाणा कढईमध्ये सोडून तळून घेत आहे.
अतिशय कुरकुरीत आणि छान लसूण शेव तयार झालेली आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पहा, इथे घरामध्ये अंधार असल्यामुळे शेवेचा कलर लालसर दिसत आहे, पण बाहेर पाहिल्यानंतर तुम्ही पाहू शकता शेव पिवळी दिसत आहे. आपण अशाच रेसिपी पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.